श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर कन्या प्रशालेत प्रवेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात संपन्न झाला. नूतन शैक्षणिक वर्षाची सुरुवात विद्यार्थिनींना रोपे देऊन करण्यात आली. सिद्धेश्वर कन्या प्रशालेतील सर्व उत्साही शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनी शाळा सुरुवातीच्या पूर्वतयारीसाठी सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे विश्वस्त पशुपतीनाथ माशाळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व रोपे देऊन विद्यार्थिनींचे स्वागत करण्यात आले. अतिशय धूमधडाक्यात फुगे, पताके, तोरण, रांगोळीची सजावट करून शाळा सुंदर रीतीने सजवली होती. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता गोटे, पर्यवेक्षिका सौ वाले तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांची मोठी उपस्थिती होती.
इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं. कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं. दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है. रोके से ना.